अ, जो महत्वाचा प्रश्न खरं तर संपूर्ण राज्यभर अ, त्याची चर्चा होती. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा मोर्चा सुरू होता. मुंबईमध्ये मोर्चा जाऊन धडकलाय आणि सरकारने मनोज जरांगे पाटलांनी ज्या सहा मागण्या मागितल्या होत्या त्या सहाच्या सहा मागण्या मान्य केल्या. आंदोलनाला मोठं यश मिळतंय. वाशीमध्ये अ, विजयी सभा संपन्न होती. मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी जरांगे पाटलांचं उपोषण सोडण्यासाठी गेले. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी तुम्ही आहात. तुम्ही कालही तुमच्या भाषणात म्हणाले होते अजितदादांसमोर की आरक्षण मराठा समाजाला मिळालंच पाहिजे, त्याची अ, पूर्ती होते. काय सांगाल, काय भावना आहे?
मी जरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी असलो तरी मी स्वतः मराठा समाजाचा आहे. मराठा समाजाची भावना काय आहे ही मूळतः सरकारने लक्षात आणून द्यावी म्हणून मनोज जरांगे पाटलांनी त्या आंदोलनासाठी पुकार केला. अनेक वर्षापासून मागणी होती. विशेषतः कुठल्या जाती धर्माचा द्वेष मराठा समाजाने कधी केला नाही. मोठा भाऊ या नात्याने आतापर्यंत इतर जाती धर्मांना पण समोर घेऊन जाताना पुढं आपल्याला ते पाहायला मिळालेलं आहे. मी एका गावात गेलो होतो आणि त्या गावात गेल्यानंतर मला सगळ्या अशा महिला भेटल्या आणि ते महिला मला भेटल्यानंतर म्हणायचे, अतुल दादा तुम्ही आमचे भाऊ आहात, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. त्या महिला आता का बोलू लागल्या? कारण त्यांची जी पुढची पिढी आहे, जेव्हा ते शाळेत जातात, कॉलेजला जातात, नोकरीच्या संदर्भात त्यांना जरा थोडासा कमीपणा पाहायला लागतो. हा त्यांना समाजामध्ये खूप मोठा कमीपणा होतो. इतर जातीचा द्वेष करत नाही, सगळे जाती धर्मातले ओबीसी बांधव सगळे एकत्र राहतात, पण जेव्हा तिथं जातात आणि काही मार्कामुळं अधिकचे मार्क असताना सुद्धा त्याला मागं फिरावं लागतं, तर त्या लेकराला समाजामध्ये असं फ्रस्ट्रेशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि ती भावना आमच्या सगळ्या महिला वर्गांची खूप मोठ्या प्रमाणात होती. आणि मग ही जी मराठा समाजाची जी भावना आहे त्याचा खूप उद्रेक झाला आणि त्याला वाचा मनोज जरांगे पाटलांनी फोडली आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला आणि ती एक मराठा समाजाचा एक सुपुत्र या नात्याने आमच्या सगळ्यांचीच ती भावना होती. आणि मला आठवतंय काल पण परवा अजितदादा आले, मराठा समाजाचा विषय घेतल्यानंतर त्या तिथल्या प्रत्येक नागरिकांनी तिथं टाळ्या वाजवल्या. बरं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्या मोर्चामध्ये इतर जातीतले पण लोक सहभागी झाले ना, का तर ते आमचे बांधवच आहेत. आमची जशी आर्थिक स्थिती आहे तशीच आर्थिक स्थिती त्या लोकांची पण आहे आणि म्हणून त्यांना आपण आरक्षण मिळालं पाहिजे ना. शेवटी कोण कुठल्या जातीत जन्माला येईल हे काही ठरवलं नव्हतं, पण आपण सगळे या विश्वात आणि या राजुरी गावात, आळे गावात, या जुन्नर तालुक्यात सगळीकडे जन्माला असतो, तर आपण सगळे जर एकामेकाला हात घालून पुढे जाऊयात, असं सगळ्यांची भावना आहे ती. आणि म्हणून सरकारने त्याचा प्रतिसाद दिला, या मराठा समाजाच्या आंदोलनाला यश प्राप्त झालं, त्याबद्दल मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये पण मराठा समाज हा सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याची भूमिका ही आमची सगळ्यांची ती असणार आहे. आणि आता सन्मान आम्हाला मुख्यमंत्र्यांनी केला त्याबद्दल एक मराठा बांधव म्हणून मी निश्चित प्रकारे मी मुख्यमंत्री महोदयांचं आणि सरकारचं मनपूर्वक आभार मानतो.